आजच्या हृदयस्पर्शी कथेचं नाव आहे म्हातारा आणि बैल. ही कथा आहे महाराष्ट्रामधील एक छोट्या गावातील. रामपूर गावामध्ये एक भीमराव नावाचा म्हातारे शेतकरी राहत होता. त्याच्याकडे तसे दोन बैल होते. एकाचं नाव होतं खंड्या आणि दुसऱ्या बैलाचं नाव होतं राजा बैल. आजवर या दोघांनी भीमराव शेतकऱ्याला खूप साथ दिलेली होती. तसं बघायला गेलं तर राजा बैल अजूनही तरुण होता, परंतु खंड्या बैल आता खूप थकलेला होता आणि म्हाताराही झाला होता. भीमरावला एक मुलगा होता, त्याचं नाव होतं किसना. किसनाचंही आता लग्न झालं होतं. किसना आपल्या बापाला म्हणजेच भीमरावांना म्हणाला,
अहो आबा, आता विका ना खंड्या बैल, काय फायदा आहे त्याचा? आता पाक लाळ टाकतोय आणि पडूनच असतो की. शेतातनं धड काम करतो ना कुछ शर्तीला कामाला येतो. काय फायदा आहे अशा बैलाचा?
त्यावर भीमराव आपल्या मुलाकडे रागाने पाहत म्हणाला,
तुला काय माहित आहे रे पोरा, आजवर या खंड्या बैलाने आपल्याला काय काय दिलेले आहे. कित्येक शर्त्या त्याने जिंकलेल्या आहेत. शर्त्याचं राहू दे सोड, या व्यतिरिक्त त्याने राजा बैलासोबत नांगरणी, कोळपणी अशी कित्येक शेतामधली कामं केल्यात बघ. आणि तू म्हणतोस काय फायदा? तूही म्हणशील उद्या मला, तुम्ही नाना आता म्हातारे झाले आहात, तुम्ही घरातून निघा, तर कसं होईल?
त्याचा मुलगा किसना आता काहीच बोलत नव्हता. तो रागाने उठून आतमध्ये गेला. परत कृष्णा आणि किसनाच्या बायकोचे आतमधून आवाज येत होता. आता किसनाची बायको पारुबाई आतमध्ये काहीतरी पुटपुटत असल्याचा आवाज बाहेर म्हातारा भीमराव ऐकत होता. पारुबाई आपल्या नवऱ्याला म्हणत होती,
हा तुमचा म्हातारा वडील आणि हा म्हातारा बैल माझ्या बोकांडीच बसले आहेत. यांची उसाबर करून मी आता खूप थकून गेलेले आहेत. इथून पुढे मला या दोन म्हाताऱ्यांची उसाबर होणारच नाही.
त्यावर किसना आपल्या बायकोला म्हणाला,
हे बघ पारे, तुझे पुटपुटणं पहिलं बंद कर. मी आजच जवळच्या गावामध्ये बाजार भरतो, तिकडे जातो आणि व्यापाऱ्याला घेऊन येतो. तो व्यापारी चांगला आहे, तो आपल्याला या म्हाताऱ्या खंड्या Bailachya चांगलेच पैसे देईल. आजच आपण या खंड्या बैलाला विकून टाकू.
आता म्हातारा भीमराव बाहेर शांतपणे नवरा बायकोंचे चाललेले भांडण ऐकत होता. त्याच्या तोंडून काही शब्द फुटत नव्हता, कारण खंड्या बैलाने आजवर त्यांना चांगली साथ दिलेली होती. ऊन नव्हे, पाऊस नव्हे, वारा नव्हे, नाही त्या परिस्थितीमध्ये या म्हाताऱ्या खंड्या बैलाने या कुटुंबाची चांगलीच मदत केलेली होती. पण त्याच्या वाईट परिस्थितीमध्ये किसना त्याला विकण्याची गोष्ट करत होता. हे ऐकूनच भीमरावाच्या पायाखालची जमीन सरकली होती. त्याच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहत होत्या. तो ढसाढसा रडत होता. पण करणार काय, आता तोही म्हातारा झाला होता. त्याच्या मनामध्ये एकच विचारत होता,
जर माझा मुलगा या म्हाताऱ्या बैलाची काळजी घेऊ शकत नाही तर माझी तरी काय घेणार म्हातारापणामध्ये.
या विचारानेच त्याच्या डोक्यामध्ये काहूल माजले होते. डोळे पुसत पुसतच तो आपल्या छपराकडे गोट्यामध्ये गेला आणि आपल्याला बैलाला पाहत म्हणाला,
अरे खंड्या माझ्या पोरा, तू आम्हाला नाही ती साथ दिलीस आजवर. ऊन नव पाऊस नव, नाही त्या परिस्थितीमध्ये तू आमच्या कुटुंबासोबत उभं राहिला. पण तुझ्या कठीण काळामध्ये माझा मुलगा तुला विकण्याच्या गोष्टी करतोय, हे ऐकूनच मला खूप कसं तरी होतंय. मला माफ कर माझ्या खंड्या.
आता खंड्याबैलही तोंडातून जीभ बाहेर काढत भीमरावाकडे शांतपणे बघत होता. त्याच्याही डोळ्यातून पाणी टपकत होतं, कारण खंड्या बैलाला खूप जखमा झालेल्या होत्या. तो बऱ्याच दिवसापासून छपरामध्ये पडूनच होता. दुसऱ्याच दिवशी एक व्यापारी भीमरावाच्या घरी आला आणि तो म्हणाला,
ओ भीमा काका, कुठे आहे तुमचा मुलगा? त्यानेच मला आज बोलवले, त्याला बैल विकायचा आहे तुमचा म्हातारा.
भीमराव आता काहीच बोलत नव्हता. तो एका जागी स्तब्ध बसून राहिला होता. तेवढ्यात किसना बाहेर आला.
अरे ये ये गणा, आत ये, तुझीच वाट पाहत होतो. घेणार का चहा तू थोडा?
त्यावर व्यापारी म्हणाला,
चहा वगैरे काही नको, तुमचा बैल दाखवा पटकन, मला पुढची कामे आहेत.
तसे तो व्यापारी आणि किसना छपरामध्ये निघून गेले आणि गोट्यामध्ये जाऊन त्या बैलाची किंमत करत होते. आता तो व्यापारी बैलाचा दर फारच पाडून मागत होता. जणू काही त्याने 5000पासून बोली चालू केली होती. हे सर्व शांतपणे भीमराव शेतकरी छपराच्या कुडामधून ऐकत होता.
तो गणा व्यापारी आता किसनाला म्हणाला,
अहो किसना भाऊ, तुम्हाला माहिती आहे मार्केट कसं टाईट आहे. या बैलाची किंमत होणारच नाही. फक्त मी तुमच्याकडे बघून 5,000ची बोली करतोय, नाहीतर मी 2,000पासून चालू केली असती बघा.
आता किसनापुढेही काही पर्याय नव्हता. तोही 5,000ला बैल विकण्यासाठी तयार झाला. तो गणा व्यापारी किसनाला म्हणाला,
मी उद्या सकाळीच टेम्पो घेऊन येतो आणि या खंड्या बैलाला तुमच्या इथून घेऊन जातो.
हे आता ऐकून भीमरावाच्या पायाखालची जमीनच सरकली होती, कारण आजवर साथ दिलेल्या खंड्या बैलाला उद्या एक व्यापारी घेऊन जाणार होता आणि खंड्या बैल त्याच्यापासून लांब जाणार होता. व्यापारीही निघून गेला. तसा भीमराव खाटावरती गप बसूनच होता. ना तो पाणी पित होता ना जेवत होता. त्याच्या डोळ्यातून फक्त आणि फक्त अश्रूच वाहत होते. त्याचा मुलगा गण्या म्हणाला,
अहो आबा, काय करताय हे? सोडून द्या त्या म्हाताऱ्या बैलाला. हे आपल्याला 5,000 आले, हे आपण बँकेत ठेवू, याचा आपल्याला काहीतरी फायदा होईल. आज ना उद्या हा म्हातारा खंड्या बैल मरूनच जाणार आहे. काय करणार आहात त्याचे नंतर घेऊन? शेतामध्ये पुरणार तर आहात.
आता भीमराव काहीच बोलत नव्हता. तो तसाच बसून होता. आता रात्रीचे 10 वाजले होते. ना त्याने जेवण केले ना पाणी पिले. तो दिवसभर बिना अन्नाचाच एकाच जागी बसून होता. शेवटी तो न जेवताच तिथेच झोपून गेला. ना त्याचे मुलाने ना त्याच्या सुनेने भीमरावाची चौकशी केली. सर्वजण आता झोपले होते. मध्यरात्री झाली होती. तसा भीमराव अचानक उठला आणि तो छपराकडे निघून गेला. गोट्यामध्ये जाऊन त्याने आपल्या लाडक्या खंड्याबैलाकडे पाहिले. खंड्याबैल तसाच धापत पडला होता. त्याच्या शेजारीच राजाबैली खंड्याबैलाकडे पाहत डोळ्यामधून पाणी टाकत होता. आता भीमरावाच्या डोळ्यामधूनही पाणी येत होते. शेवटी भीमरावाने राजाबैलाला आणि खंड्याबैलाला मोकळे केले. त्यांचे दावे त्याने सोडले आणि एका बैलगाडीला त्याने जुंपले. आता ती बैलगाडी घेऊन तो घर सोडून निघून गेला. सकाळी उठताच किसना गोट्यामध्ये गेला. त्याला त्याचे दोन्ही बैल गायब झालेले दिसले. तसा तो धावत आपल्या घरामध्ये आला. आता त्याचा आबा म्हणजेच नानाही घरामध्ये नव्हता, म्हणजेच भीमराव घर सोडून गेला होता. हे पाहून आता किसना काहीच बोलत नव्हता. तो तसाच गप बसून राहिला. त्यावर त्याची बायको पारुबाई म्हणाली,
अहो, काय झालं? असे का बसून आहात?
तसा किसना रडत रडत म्हणाला,
अगं, आपले नाना आज दोन्ही बैल घेऊन आपल्याला कायमचे सोडून गेलेले आहेत. कारण मी नानांना चांगलाच ओळखतो. त्यांचा या दोन्ही बैलावरती खूप जीव होता बघ. माझ्या चुकीमुळे आज ते दोन्ही बैलांना घेऊन घर सोडून गेलेत. मला आता पक्की खात्री आहे, ते आपल्याला आयुष्यामध्ये परत कधीच भेटणार नाहीत.
आज जवळजवळ 5 वर्षे होऊन गेले होते. आजही किसना त्या वाटेकडे पाहत बसत होता. त्याला वाटत होते आज ना उद्या नाना त्या दोन बैलांना घेऊन परत येतील, पण तसे झालेच नाहीत. ना कधी नाना परत आले ना कधी ते दोन बैल.